Namaskar. नॉनस्टिक कुकवेअर आपल्या स्वयंपाकघरातील आवश्यक भांडी झालेली आहेत. आपण वेगवेगळ्या कंपनीची, क्वालिटीची व किमतीची अशी अनेक भांडी घेत असतो. काही दिवस वापरून टाकून देतो. त्यापेक्षा चांगल्या दर्जाचा, योग्य आकाराचा व रिझनेबल किमतीमध्ये एखादा सेट मिळाला तर तो दीर्घकाळ आपण वापरू शकतो. असाच हा नॉनस्टिक भांड्यांचा सेट आहे मिल्टनसारख्या ब्रँडेड कंपनीचा व भरपूर डिस्काउंटमध्ये मिळणारा. हा Milton pro cook my kitchen set आहे. यामध्ये आपल्याला एकूण 3 नॉनस्टिक भांडी मिळतात. 28 सेंटीमीटर व्यासाचा नॉनस्टिक डोसा तवा, 24 सेंटीमीटर व्यासाची नॉनस्टिक कढई. या कढईची कपॅसिटी जवळजवळ 2.5 लिटरची आहे. याशिवाय आपल्याला मिळतो 24 सेंटीमीटर व्यासाचा एक फ्राईंग पॅन, कपॅसिटी 1.5 लिटरची आहे. यासोबतच आपल्याला एक काचेचे झाकणही मिळते, जे कढई व पॅन दोन्हीसाठी उपयोगी पडणारे आहे. Dosa, omelette, uttappa, cutlet, chicken fry, fish fry, सुक्या भाज्या, पातळ भाज्या, आमटी, भजी, पापड या सर्व पदार्थांसाठी या नॉनस्टिक भांड्यांचा आवश्यकतेनुसार आपल्याला उपयोग होणार आहे. चांगल्या दर्जाची नॉनस्टिक भांडी हाताळण्यास उत्तम व साफ करण्यास देखील सहज सोपी आहेत. ही तीनही भांडी टिपिकल इंडियन फॅमिलीसाठी रोजच्या घरगुती वापरायला योग्य आकाराची आहेत. या भांड्यांवर 5 थरांचे special German made nonstick coating आहे. हे कोटिंग लगेच खराब होण्यासारखे नाही. 2 वर्षांची कंपनी वॉरंटी मिळते. नॉनस्टिक कोटिंगला ग्रॅनाईट फरशीसारखा फील दिलेला आहे, यामुळे याला ग्रॅनिटो हे नाव दिलेले आहे. हे nonstick coating metal spoon friendly असल्यामुळे यावर आपण स्टीलचे चमचे देखील काही प्रमाणात वापरू शकतो. ही तीनही भांडी इंडक्शन बेससहित येतात, त्यामुळे इंडक्शन कुकटॉपवर या मिल्टन नॉनस्टिक कुकवेअर सेटचा आपण वापर करू शकतो. मिल्टनसारख्या ब्रँडेड कंपनीचा उत्तम क्वालिटीचा व योग्य साईजचा हा induction based nonstick cookware set MRPपेक्षा 40% डिस्काउंटमध्ये आपल्या दुकानात उपलब्ध आहे. हा एकच सेट घेतला तरी इतर नॉनस्टिक भांड्यांची सहसा आवश्यकता पडणार नाही. तरी हा सेट आपण स्वतः वापरू शकता, तसेच इतरांना गिफ्ट देण्यासाठी देखील योग्य आहे. या व्यतिरिक्त विविध नॉनस्टिक भांड्यांची आपल्याकडे असंख्य व्हरायटी योग्य किमतीमध्ये उपलब्ध आहे. तरी एकदा आपल्या दुकानाला भेट देऊन खात्री करावी व आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.